मुरांबा या मालिकेच्या वटपौर्णिमा विशेष भागात आपण पाहणार आहोत. आई रमाच्या रूममध्ये येऊन विचारतात, रमे, वडाची पूजा करायला यायचं नाही का? तर रमा त्यांना म्हणते, मला जरा बाळाचं आवरून यायला वेळ लागेल, तुम्ही जा पुढे. तेवढ्यात आजी दारावर येते आणि टोमणा मारता म्हणते, झेपेल तेवढं करावं, आपण काय सुपरवुमेन नाही. पण अक्षय बरोबर आजीच बोलणं ऐकतो आणि अक्षय घरातच वडाची फांदी घेऊन येतो आणि बाळाला हातात घेऊन रमा सोबत फेरी घेऊ लागतो. अक्षय म्हणतो, घरात मल्टी सुपर असतील तरच सुपरवुमेन होऊ शकतो ना, अस बोलत अक्षय देखील आजीला टोमणा मारतो. येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.